नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं चॅनलचं नाव आहे बघा शेतकरीची परिस्थिती. आणि आपण ह्या चॅनलच्या माध्यमातून मित्रांनो की बुवा शेतीविषयी बरीचशी माहिती आपण याच्यातून देत असतो किंवा शेतीचे काय शासनाच्या जे योजना असतील किंवा शासनाच्या काही गोष्टी शेतीच्या विरोधात असतील तर त्याच्यावर बी आपण आवाज उठवण्याचा प्रयत्न करीत असतो मित्रांनो. तर ह्या चॅनलला मी एक ओरिजिनल शेतकरी असल्यामुळं की आपले शेतकऱ्यांनाच आपल्या शेतकऱ्याला मदत केली पाहिजे मित्रांनो. तर ह्या चॅनलला खास करून सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा दादा मित्रांनो. तर आपण असा एक विषय आज बघणार आहोत मित्रांनो की काय होते आपण शेतकरी असल्यामुळं की आता आपल्या मेहनतीची कामं सुरू झाली बघा. आता हा एप्रिल संपत आलाय, आता मे सुरुवात होईल आणि थोड्या दिवसात पान काढायला सुरुवात होईल आणि आपल्या पेरण्या ह्या ज्या गोष्टी आपल्या त्या चालू होऊन जातात. तर ते काय होतंय की आपण आपल्या शेतामध्ये काही काटे, काही झाडं झुडपं असले तर आपण ते खांदून टाकत असतो किंवा तोडीत असतो आणि त्याच्यानंतर आपल्या मेहनती सुरू होतात. तर मित्रांनो काय आहे की बुवा ज्या काही काटेरी ज्या वनस्पती आहे, जसं आमच्याकडे येडी बाबूळ, म्हणजे ही बाबूळ अशी मित्रांनो, हिला किती तोडा काही करा तुम्ही खालून बीला जरा बी काढलं ना मुळ्यासहित तरी पण ही येडी बाबुळीचं जी बी आहे, जे रोप आहे, म्हणजे ते परत बी पडलेलं राहतं, ते रोप परत उगले जाते मित्रांनो. तर ही आमच्याकडे सगळ्यात जास्त येडी बाबूळ एक आम्हाला लई परेशान करीत असते. आणि दुसरी गोष्ट काय आहे की बुवा आपल्याकडे आता ते पाल्या राहिल्या नाही. पहिलं कसं राहायचं की पाड्या झाल्यानंतर पाडव्याला <coughs> पाडवा झाल्यानंतर पहिले शेतीची आपली कामं सुरू व्हायची, मशागत व्हायची. पहिले शेतकरी बैलांना ते उन्हाळ्यात खड्डे मारायचे आणि त्यावेळेस काय राहायचे की शेतामध्ये खूप पाल्या राहायच्या बघा, त्याला आपण पाल्या म्हणायचो. आणि त्या पाल्या आपण कुदळीना खांदायचो का, त्या कुदळीना खांदून त्या काढल्या जायच्या मित्रांनो. आता तसं ते काही गोष्टी राहिल्या नाही, पण जरा बी असल्या तर त्याच्यावर एक उपाय काय की बुवा आपण जर त्याच्यावर असा एक उपाय मित्रांनो, ते जर आपण उपाय केला ना तर ते झाड किंवा ती वनस्पती कायमची तिथून नष्ट होऊन जाते मित्रांनो. तर हे आपला घरगुती उपाय आहे, याला आपल्याला काही खर्च करायची गरज नाही, कारण रोजच्या याच्यामध्ये आपल्याला ती वस्तू मिळणारी आहे. तर ते आपण त्याचा उपाय थोडक्यात जाणून घेऊ मित्रांनो. पण झाडं असे आपल्याला बुवा झाड बी कोणचे आहे की बुवा जे काटेरी आहे, जे काहीच कामात नाही, असे झाडं आपल्याला त्या औषधाने जाळायचे. आणि दुसरी गोष्ट की बुवा चांगलं जर झाड तुम्हाला वाटलं बुवा हे झाड आपल्याला शेतामध्ये आडा येतंय किंवा वैथीला आडा येतंय, तर त्यावेळेस ते झाड बी आपण जाळू शकतो मित्रांनो. पण काय होतंय की आज बघा मी पण एवढ्या मोठ्या उन्हामध्ये ह्या झाडाखाली बसेल, तर झाड हे झाड होतं म्हणून मी ह्या सावलीमध्ये बसेल मित्रांनो. म्हणजे झाड हे उन्हाळ्यामध्ये ह्या झाडाची जाणीव राहते आणि ह्या झाडाखाली बसूनच मी त्या गोष्टी तुम्हाला सांगू राहिलो की झाड कसं मारायचं. पण काय होतं मित्रांनो की आपण ज्यावेळेस आता हे जे झाड आहे जांभळीचं मित्रांनो, याला मारायची गरज नाही. म्हणजे असे चांगले झाडावर आपल्याला हा प्रयोग करायचा नाही.
कारण झाड जगलं तर शेतकरी जगेल मित्रांनो, कारण निसर्गासाठी झाड हे महत्त्वाचं आहे आणि आपल्या शेतकऱ्यासाठी पण महत्त्वाचं आहे. पण जे काही असे काही झाडं आहे की जसं मी येडीबाबळीचं उदाहरण दिलं तुम्हाला, काही अशा गोष्टी आहे, बोरटी आहे, मग ज्या पाल्या मी म्हणलो पहिले जे लोक पाल्या खांदायचे, असे जे आहे की बाबा आपण नेहमी खांदतो तोडतो आपल्या पाण्याच्या ठिकाणी म्हणा, जिथं आपले कॉक असतात त्या कॉकच्या साहाय्यानं खूप तिथं असं बोरटी म्हणा आणखीन झाडं काही उगल्या जातात आणि ते आपण किती काही वेळेस तोडले तर ते उगतच राहतात. म्हणून त्याच्यावर ह्या गोष्टीचा असा उपयोग केला <coughs> तर चांगलं होईल. आणि चांगल्या झाडावर जर याचा उपयोग करायचा असला मित्रांनो, तर एक झाडासाठी जर आपण याचा उपयोग करून झाड मारायचं असेल तर त्या जागेवर त्या दुसरीकडे आपल्याला दोन झाडं लावायची आणि नंतरच त्या झाडावर ही प्रक्रिया करायची मित्रांनो, हे लक्षात असू द्या. कसं आहे की आपल्याला याच्यासाठी काय करायचं, 20 ते 25 ग्रॅम मीठ घ्यायचं आणि मीठ म्हणजे आपल्या जेवणातलं म्हणा किंवा ते खडी जे मीठ असतं ना ते भेटतं ते बाजारामध्ये, आपण त्याला काय म्हणतो गावरान मीठ, पहिलं ते राहायचं बा खडीचं मीठ, ते जरा असलं तर उत्तम चांगलं आहे. आणि दुसरी गोष्ट हिंग आहे. आणि हे दोन्ही काय करायचे आपल्याला 20 ते 25 ग्रॅम, 25-25 ग्रॅम दोन्ही पण घ्यायचे आणि 1 लिटरच्या पाण्यामध्ये याला मिक्स करायचं मित्रांनो, म्हणजे चांगलं मिक्स करून घ्यायचं याला. आणि जे झाड असेल तर त्याला काय करायचं आपण की बुवा पहिलं झाडाच्या अवतीभोवती पूर्ण खांदून घ्यायचं आणि त्याच्या 2-3 मुळे आहे, म्हणजे ज्यावेळेस ते गांडमुळापर्यंत त्या मुळ्या ज्यावेळेस निघत्यान आणि त्या मुळ्याला असं कट करायचं आणि ते कट असं मुळ्या कट करून की ते पाणी तिथं ते टाकून द्यायचं मित्रांनो. कारण काही पाणी मुळे शोषून घेत्यान, काही खाली राहतील, जमिनीमध्ये ओल राहील. हे झाला नंबर 1 पर्याय. दुसरं काय मित्रांनो की बुवा आपण झाडाची एखादी चांगली फाटी, मोठी फाटी तोडून याचं आपण झाडावर त्या फाटीवर तोडलेल्या जागेवर याला भुकटीचं असं बारीक दोन्हीचं मिक्स करून लेप करायचा आणि लेप करून त्याच्यावर आपण कसं काही जखम झाल्यावर जसा मलम लावतो त्या पद्धतीने त्या फाटीवर त्याला लावून द्यायचं. म्हणजे हा एक दुसरा पर्याय याचा झाला. आणि तिसरा पर्याय असा आहे मित्रांनो की बुवा जे खोड आहे आपलं झाडाचं तर याला असे चौखून 10-15 जर आपण भोसके जर पाडले खोडाला आणि त्या खोडाला भोसके पाडल्यानंतर काय करायचं की एक मोठं इंजेक्शन असतं ते जनावराला आपण देतो ते इंजेक्शन घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हे पाणी भरून की खोडाच्या <coughs> जे भोसके पाडेले तर त्या भोसकेमध्ये इंजेक्शनना ते पाणी सोडून द्यायचं मित्रांनो.
तर हे जे तीन पर्याय हे जर केले ना मित्रांनो, तर तुम्ही कोणतंही झाड असून द्या, ते कायमचं नष्ट होऊन जाईल, ते फुटणार पण नाही आणि ते वाळून नंतर त्याचं कायमचा नायनाट होऊन जाईल. पण ही एक गोष्ट ध्यानात ठेवा मित्रांनो, झाड ते फळाचं नसावं, जे असं आपल्याला सावली देतं असं पण नसावं, की जे झाडं मी सांगितले की बुवा ते काहीच कामात नाही असे झाडाला याचा प्रयोग करायचा आहे मित्रांनो. आणि जर आपल्याला वाटत असेल चांगल्या झाडावर करायचा, तर मी जसं सांगितलं की बुवा दोन झाडं लावल्याशिवाय एका झाडाला याचा आपण करायचं नाही. आणि <coughs> दुसरी गोष्ट काय आहे की बुवा आपल्या बांधावरचे झाडं म्हणा, हे पण याचे आपण करू शकतो, पण बांधावरचे झाडं आपण आवर्जून शेतकऱ्यांना ठेवले पाहिजे. कारण काय होतं, दोन्हीच्या बांधामध्ये जर झाडं असलं तर बांधाला एक संरक्षण राहतं, नाही ते बांध कोरी कोरीचे जे धंदे ते होत नाही. नाहीतर मग इकून हा कोरीतो हा कोरीतो, मग आपले भांडणं कोर्टात पोलीस स्टेशन इथपर्यंत जातात. तर झाड बांधासाठी एक संरक्षण म्हणून पण राहतं, त्याच्यामुळे होतोयपर्यंत की बांधावरचे झाडच म्हणजे काढलेच नाही पाहिजे. दुसरी गोष्ट, आपल्या शेतामधले नाही काढले पाहिजे, पण जिथं खरंच आपल्याला अडचण येते तर अशा ठिकाणी हा प्रयोग आपण करू शकतो मित्रांनो. तर ठीक आहे मित्रांनो, जय जवान जय किसान.